लहान मुलांचे माइलस्टोन्स आहेत ते अफेक्ट होतात. म्हणजे जो मुलगा आता दीड वर्षात चालायला लागला पाहिजे, तो तीन वर्ष झालं तरी चालत नाहीये आणि तसं ऑब्व्हियस काही सीजर्स दिसत नाहीये, तर ह्या मुलांमध्ये सायलेंट सीजर्स असू शकतात किंवा झोपलेला असताना ते सीजर सौम्य येत असतील पण ते जाणवत नाहीये. तर या सायलेंट सीजर्समुळे इव्हेंच्युअली काय होतं, प्रत्येक सीझरमध्ये मेंदूच्या पेशींची डेथ होते आणि देवाने काय आपल्याला नवीन मेंदूच्या पेशी जनरेट करण्याची ताकद दिलेली नाहीये. आज जर आपली स्किन खराब झाली तर नवीन स्किन येते, पण मेंदूमध्ये मात्र तसं होत नाही. फक्त कनेक्शन बनतील, पेशी नाही बनणार. आज अर्ध जरी आपण लिव्हर काढलं एखाद्याचं तर नवीन लिव्हर रिजनरेट होतं. ती ताकद लिव्हरमध्ये आहे पण मेंदूमध्ये ती ताकद मात्र नाहीये. त्यामुळे प्रत्येक सीझरनुसार मेंदूच्या ज्या पेशी मरतात त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू हे पेशंट्स डाऊन जायला लागतात. त्यांचा स्कोलॅस्टिक परफॉर्मन्स म्हणजे शाळेमधलं त्यांचं मेरिट कमी व्हायला लागतं आणि त्यांचे माइलस्टोन्स रिग्रेस होतात. म्हणजे जो मुलगा चालायला लागलाय, बऱ्याचदा आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघतो की आता तो चालणं विसरलाय. का? कारण त्याला मल्टिपल फिट्स येत आहेत. म्हणजे वारंवार येणाऱ्या फिट्समुळे मेंदूवरती जो परिणाम होतो लॉंग टर्म, त्याला एपिलेप्टिक एन्केफॅलोपॅथी असं म्हटलं जातं. तर ह्या सायलेंट सीजर्सचे खूप दुष्परिणाम होतात. त्यामुळे लवकर त्यांना आयडेंटिफाय करणं, ट्रीट करणं आणि तज्ज्ञांकडे नेणं खूप गरजेचं आहे, खास करून लहान मुलांमध्ये, कारण तो वाढता मेंदू आहे.